श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दत्त सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. दत्त जयंती 26 डिसेंबर रोजी आलेली आहे आणि आजपासून गुरुचरित्र पारायणाला भरपूर घरांमध्ये, भरपूर केंद्रांमध्ये सुरुवात झालेली असेल. आता यापैकीच बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की आम्हाला ताप आला आहे किंवा मग आम्हाला वाचून होत नाही आहे किंवा मग काही काही त्रास होत आहेत, अशा पद्धतीच्या कमेंट आल्या आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय काय गोष्टी घडतात, स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात का किंवा मग आपल्याला असे त्रास का होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा करा. ज्या ज्या तुमच्या मैत्रिणी गुरुचरित्र पारायण करत असतील तर त्यांनासुद्धा याचा थोडाफार तरी फायदा होईल. तर बघा, जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला घेता, आता जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर हा तुमचा पहिला आणि नवीन अनुभव असेल. परंतु या अगोदर जर तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला माहीत असेल की आपल्याला असे अनुभव जे आहेत ते येत असतात किंवा मग काहींना नव्यानेच हे अनुभव यायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करता तेव्हा बघा, वाचनासाठी सुद्धा जास्त अध्याय असतात, कारण हा ग्रंथ जो आहे तो पूर्ण 53 अध्यायांचा आहे. काहींकडे 52 अध्यायांचा असेल, काहींकडे 53 अध्यायांचा असेल. तर हे जे अध्याय आहे तर ते बऱ्यापैकी मोठे आहेत. त्याच्यानंतर सर्व सेवा करायची म्हटलं तर 2-2.5 तास आपल्याला लागून जातात. आणि ही गोष्ट ज्यांना कोणाला माहीत नसेल तर त्यांच्यासाठी हे विशेष ठरेल, म्हणजे मोठं आहे किंवा मग आपण कधी वाचत नाही, 2-2.5 तास आपण सेवा करत नाही आणि मग अचानकपणे हे बदल जे आहेत ते आपल्याला कुठेतरी आपली मनस्थिती जी आहे ती खराब करायला सुरुवात होते, खराब करायला सुरुवात करतात. तर याच्यामुळे काय होतं की आपली एकतर सर्वात प्रथम अशी मनस्थिती पाहिजे की आपल्याला आता हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे करता करता सोडायचं नाही. कारण गुरुचरित्र पारायणाचा एक नियम आहे, तुम्ही हे पारायणमध्ये सोडून देऊ शकत नाही. हे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने पूर्ण करावं लागेल, कारण याच्यासाठी नियम आहेत, परंतु हे करणं 2-3 दिवसानंतर तुम्हाला यापेक्षा सोपं जाईल. बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या, त्याच्यानंतर वाटलं की हो, असा त्रास जो आहे तो आपल्यालासुद्धा होतो आणि प्रत्येकाला होतो. कारण जेव्हा तुम्हाला नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक शक्ती हे पारायण करू नये, हे पारायण थांबावं म्हणून प्रयत्न करतात तेव्हा तुम्हाला असा त्रास होणारच आहे. तर आता बघा, हे पारायण करत असताना कोणत्या प्रकारचा त्रास होतो, तर बऱ्याच जणांना ताप येतो किंवा थंडी वाजते, वाचन करत असताना झोप येते, वाचन करत असताना वाचायला समजत नाही आपण काय वाचत आहोत किंवा लक्ष लागत नाही, मन लागत नाही.
किंवा मध्येच काहीतरी विचार येतात मनामध्ये, नवीन नवीन विचार येतात. आपलं म्हणजे पारायण करत असताना आपल्याला पारायण जे आहे ते व्यवस्थितपणे करता येत नाही. तर अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. त्यानंतर तुमची जर मुलं असतील तर मुलं आजारी पडतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात किंवा मोठी फॅमिली असेल तर कुटुंबामध्ये भांडणं होतात, वादविवाद होतात किंवा मग आपण स्वतःच आजारी पडतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. आपलं डोकं दुखायला लागतं. ऑब्वियसली वातावरण पण तसं आहे की या कारणामुळे सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी होऊ शकतात. परंतु जी नकारात्मक ऊर्जा आहे तीसुद्धा तुम्हाला तुम्ही पारायण थांबावं म्हणून ही प्रयत्न करत असते. आता बघा, पारायण करत असताना कोणताही ग्रंथ वाचत असताना लक्षात ठेवा, तो इतका मोठ्याने वाचायचा की तो आपल्या कानांना तरी ऐकायला आला पाहिजे किंवा मग आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तर ती ऊर्जा बाहेर जाण्यासाठी नकारात्मक शक्तींनासुद्धा तो ऐकायला गेला पाहिजे. गुरुचरित्राचा जो अध्याय आहे म्हणजे प्रत्येक अध्यायामध्ये काही काही ओळी अशा असतात, काही काही ओव्या अशा आहेत की ज्याच्यामुळे ज्या निगेटिव्ह एनर्जी आहे तिला खूप जास्त त्रास होतो आणि त्याच्यामुळे ती निगेटिव्ह एनर्जी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते. आता बरेच जण याला असं म्हणतात की स्वामी महाराज आपली परीक्षा घेतात. आता स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतीलही, पण इतका त्रास व्हावा असा आपल्या स्वामींना तरी वाटत नसेल किंवा आपल्या भक्तांना इतका त्रास ते तरी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा अनुभव आहे की हा जो त्रास आहे तो आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी आपल्याला करत असते की आपण कुठेतरी पारायण थांबवावं, नाही होते म्हणून आपण कधीतरी मध्ये सोडून देऊ असं त्या निगेटिव्ह एनर्जीला वाटत असतं, नकारात्मक शक्तीला वाटत असतं आणि त्याच्यामुळे ती आपल्याला हा त्रास देत असते. त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही, ताप येऊ, थंडी येऊ, काही पण हो, पण आपल्याला हे पारायण कशाही पद्धतीने पूर्ण करायचं आहे ही मनामध्ये आपल्या एक भावना ठेवा की आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. सुरुवातीचे 2-3 दिवस खूप जास्त त्रास होऊ शकतो, कारण नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरातून पूर्णतः निघून जात असतात. आता या शक्तींना आपल्या घरातून खरं तर निघून जायचं नसतं आणि आपण जर हा ग्रंथ पूर्ण वाचला तर नकारात्मक ऊर्जा जी असते, नकारात्मक शक्ती जी असते तर त्यांना आपल्या घरातून निघूनच जावं लागतं. आणि त्याच्या ओव्या ज्या आहेत त्या इतक्या प्रभावी आहेत ना की त्याच्या पुढे त्यांना पर्याय उरत नाही, ते आपल्या घरामध्ये थांबूच शकत नाही. म्हणून ते आपल्याला पहिल्यांदा त्रास द्यायला सुरुवात करतात, परंतु नंतर याच गोष्टींचा त्यांना त्रास होतो. कारण आपण जेव्हा पूर्ण ग्रंथ वाचतो त्याच्यानंतर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून पूर्णतः निघून जाते. तर त्याच्यामुळे हे जे पारायण आहे ते कृपया करून कोणी थांबवायचं नाही आहे किंवा सोडायचं नाही आहे. आता जर घरामध्ये भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील तर यावेळी आपण स्वतः माघार घ्यायची आहे. आपल्या स्वतःला माहीत आहे, कारण घरातली कामं आहे, आपली मुलं आहे आणि मिस्टरांचा डब्बा असेल, आपलं जेवण असेल किंवा मग मुलांचे डब्बे असतील, स्कूल असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा लहान मुलं असतील त्यांची चिडचिड असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला ओढाताण होणार आहे. आणि ही जी ओढाताण आहे तीसुद्धा आपण करत असतो, त्यात आपल्याला वाचन करायचं असतं, व्यवस्थितरित्या पारायण पण करायचं असतं. परंतु या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येणं शक्य असतं, कारण स्त्रियांमध्ये खूप सारी शक्ती असते आणि त्या शक्तीच्या जोरावर त्या कोणत्याही गोष्टी पूर्ण करू शकतात. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला हे पारायण करायचं आहे, सोडायचं अजिबात नाही, चिडचिड करून घ्यायची नाही. भांडणं वादविवाद होत असतील तर डोक्यावरती बर्फ ठेवा, शांत बसा आणि आपलं जे काम आहे ते करत राहा. तर हे पारायण करत असताना मग आपल्याला जेव्हा असा त्रास व्हायला सुरुवात होते, आता ज्यांना ज्यांना त्रास व्हायला सुरुवात झाली असेल किंवा होत असेल तर त्यांनी काय करायचं, महाराजांसमोर बसायचं. आता आपण एक दीप प्रज्वलित केलेला आहे किंवा मग दीप प्रज्वलित करा, महाराजांसमोर बसा आणि महाराजांना सांगा की मला हा त्रास होत आहे आणि हा त्रास मला सहन होत नाही आहे, कृपया करून हा त्रास कमी करा. असं जेव्हा तुम्ही सांगाल ना तेव्हा बघा क्षणार्धात तुमचा त्रास जो आहे तो कमी व्हायला सुरुवात होते. एक दोन दिवस जातीलही, कारण पहिले जे दिवस आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच जर हे पारायण करत असाल तर तुम्हाला हा त्रास जो आहे तो जास्त पटीने होईल. निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती तुमच्या घरामध्ये जास्त असेल, त्याच्यामुळे असा त्रास जो आहे तो तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. परंतु एकदा महाराजांना तुम्ही विनवणी करून बघा, नक्कीच महाराज आपल्याला साथ देतात, नक्कीच आपल्या हाकेला ओ देतात. आणि हे बघा, जेव्हा तुम्ही पारायण करता ना तेव्हा महाराज आपल्या घरामध्ये एकदा तरी येऊन जातात, दिवसातून एकदा तरी त्यांचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. त्याच्यामुळे महाराजांचं लक्ष आपल्यावरती अगदी व्यवस्थितरित्या असतं आणि ते आपल्याला इतका त्रास होऊ देऊ शकत नाही की जो आपल्याला सहन होणार नाही किंवा तो आपल्या सहनशक्तीच्या पलीकडे जाईल, इतका त्रास आपल्याला होऊ देणार नाही. इतका विश्वास आपण महाराजांवरती ठेवा, कारण आपण गुरुचरित्र पारायण करायला घेतलेलं आहे तर आपला दत्त महाराजांवरती, स्वामी महाराजांवरती विश्वास असल्याशिवाय आपण हे पारायण करायला घेत नाही. तर त्याच्यामुळे ते आपल्याला नेहमी साथ देणार आहेत. नेहमी असा विश्वास आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा त्रास व्हायला सुरुवात होईल तेव्हा महाराजांसमोर बसायचं आणि महाराजांना सांगायचं. त्याच्यानंतर आपला त्रास हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. आणि त्याचबरोबर बघा, महाराज आपल्या घरामध्ये येतात या गोष्टी कशा ओळखायच्या, तर याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवेलच, परंतु त्याच्या अगोदर महाराज नक्की आपल्या घरामध्ये येतात का, तर हो, जेव्हा तुम्ही पारायण करायला सुरुवात करता तेव्हा महाराज तुमच्या घरामध्ये एक ना एक दिवस येतातच. तर असे अनुभव कोणते येतात, तुम्ही वाचन करत असताना कधीतरी तुम्हाला असं वाटतं की आपल्यासोबत अजून कुणीतरी आहे, कारण ते येतातच आणि आपल्याला तसा अनुभव देतातच. त्याच्यानंतर आपला दिवा जो आहे तो कधीकधी खूप जास्त मोठा होतो, छोटा होतो, मोठा होतो, छोटा होतो. असं नॉर्मली होत नाही की किंवा दिव्यामध्ये तुमचं फूल बनतं आहे किंवा चंद्रकोर बनते आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्हाला होऊ लागतात. तुमचं मन अगदी प्रसन्न होतं किंवा तुमच्या घरामध्ये कधीतरी तुम्हाला असं वाटतं की वेगळंच वातावरण झालेलं आहे, खूप प्रसन्न वातावरण झालेलं आहे. हा अनुभव बऱ्याच जणांचा असेल, तो माझाही आहे की जेव्हा आपण पाणी ठेवत असतो, म्हणजे देवघरामध्ये जरी आपण पाणी ठेवलं किंवा देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे आपण पाणी ठेवतो, तर हे पाणी जे आहे किंवा खडीसाखर असेल तर हे पाणी असेल, खडीसाखर असेल किंवा नैवेद्य असेल, त्याची जेव्हा आपण टेस्ट घेतो ना तेव्हा आपल्या जिभेला एक वेगळी चव लागते. वेगळी म्हणजे कशी की जसा आपला वास असतो एक वेगळाच, जसं की नॉर्मली आपल्याला खडीसाखर किंवा पाणी तसं लागत नाही, तर त्यापेक्षा वेगळं त्यावेळी लागतं जेव्हा महाराज तुमच्या घरामध्ये येतात. तुम्ही जेव्हा प्रसाद खाऊन बघाल तेव्हा तुम्हाला नक्की असं जाणवतं की हा प्रसाद काहीसा वेगळा लागत आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. जेव्हा तुम्ही जेवण बनवता तर या जेवणामध्ये सुद्धा एक वेगळीच टेस्ट लागते. म्हणजे आता जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा बघा नॉर्मली आपल्याला अगदी साधं जेवण, सात्विक जेवण जेवायचं असतं, आपल्याला त्या जेवणाची सवय नसते, परंतु ते जे जेवण आहे ते अगदी सात्विक असतं किंवा शेंगदाणे न घातलेलं असतं, परंतु तरीसुद्धा त्या जेवणाला खूप चांगली टेस्ट लागते. याला कारण फक्त एवढंच असतं की स्वामी महाराज आपल्यापर्यंत येत असतात, आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यांचा आशीर्वाद जेव्हा आपल्या डोक्यावरती असतो त्यावेळी आपल्या हातून होणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थितरित्या होत असतात. घरातील प्रत्येक व्यक्तीचं मन जे आहे ते अगदी सकारात्मक होऊन जातं. खूप आनंदी वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. किंवा पूजा करत असताना जेव्हा आपण खूप वेळ एखादं फूल एखाद्या ठिकाणी किंवा महाराजांना वाहिलेलं असतं किंवा त्यांच्या माळेतलं एखादं फूल आपल्या खाली येऊन पडणं किंवा आपल्या हातामध्ये येऊन पडणं हा सुद्धा एक शुभ संकेत असतो की महाराज जे आहे ते आपल्या घरामध्ये आलेले आहेत. आणि त्याचबरोबर अजून अशा बऱ्याच गोष्टी घडतात जेव्हा तुम्ही पारायणाचं वाचन करत असता त्या कालावधीमध्ये किंवा मग त्या दिवसांमध्ये 7 दिवस जे असतात त्याच्यामध्ये आपल्या घरासमोर कधीही अचानक कुणीतरी अनोळखी व्यक्ती येते किंवा मग दारावरती सुद्धा कधीच कुणी येत नसेल तरीसुद्धा अचानकपणे त्या काळामध्ये कुणीतरी काहीतरी मागण्यासाठी येतं. जेव्हा तुमच्या घरी असं कोणी या पारायण कालावधीमध्ये येईल तर त्यांना जेवण म्हणा किंवा काही गोष्टी ज्या म्हणा तर त्या आपल्याला द्यायच्या असतात. असं घरामधून म्हणजे घरासमोर आलेल्या व्यक्तीला असंच पाठवायचं नाही, काही का होईना थोडेसे पैसे असतील, अगदी 11 रुपये किंवा मग जेवण, अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण द्यायच्या असतात. त्याच्यानंतर आपल्या घरासमोर एखादा कुत्रा किंवा मांजर किंवा मग असे प्राणी जरी आले, म्हणजे छोट्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये सुद्धा महाराज आपल्या घरामध्ये येऊ शकतात, घरी येऊ शकतात. त्याच्यामुळे आपण आपल्या घरासमोर कुत्रा जरी आला तरीसुद्धा त्याला भाकर घातल्याशिवाय जाऊन द्यायचं नाही किंवा मांजर असे प्राणी जरी आले किंवा गाय, बैल
नंदी वगैरे हे जे आहेत ते अचानकपणे आपल्या गेटमध्ये म्हणा किंवा मग आपल्याला दिसतात. तर अशा वेळी आपण जेव्हा आपण पारायण करत असतो ना तेव्हा तरी आपण त्यांना असं जाऊन द्यायचं नाही. आणि भाकरी घालायची म्हणजे काय, तर ताजी जी भाकरी असते आपल्या घरामधली सकाळी बनवलेली, तर ती दिवसभरामध्ये कधी पण आलं तर ती भाकरी आपण घालायची. आपल्या शिळ्या भाकरी उरलेल्या आहेत आणि म्हणून त्या घालायच्या असं अजिबात करू नका, कारण महाराज कोणत्या रूपामध्ये आपल्याला प्रसन्न होतील आणि आपल्या घरी येतील याचा काहीही नियम नसतो. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की या कालावधीमध्ये आपल्याला खूप चांगलं वागावं लागतं. आपण भलेही कधी कधी एखाद्या व्यक्तीचा स्वभाव तसा नसतो, परंतु हा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये आपला स्वभावसुद्धा तितका छान बनतो की आपण नेहमी सकारात्मक विचार करायला लागतो आणि नेहमी आपल्या मनामध्ये महाराजांचा विचार चालू असतो. जेव्हा आपण पारायण करत असतो त्या कालावधीमध्ये आपण एका वेगळ्या दुनियेमध्ये राहतो, कारण <clears throat> आपल्या घरामधलं वातावरणसुद्धा तसं बनलेलं असतं. आणि आपण याच्यावरती बोलत होतो की काही जणांना खूप त्रास होतो, तर हा त्रास नक्की 2-3 दिवसानंतर कमी होतो. पहिल्यांदा करत असाल तर त्रास जास्त होतो, परंतु बघा जेव्हा तुम्ही हे पारायण संपवाल, जेव्हा तुमचं हे समाप्ती होईल, त्याच्यानंतर तुमच्या घरामधलं वातावरण जे आहे ना ते अतिशय उच्च कोटीचं सकारात्मक बनलेलं राहील. आणि त्याच्यामुळेच खरं तर हे पारायण करायचं असतं की सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे, नकारात्मक शक्ती जी आहे त्या घरामधून आपल्या बाहेर काढायच्या असतात. आणि जेव्हा घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती नसतात तेव्हा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो, स्वामी महाराज तुमच्या घरामध्ये असतात, दत्त महाराजांचा वास असतो आणि भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न असतात. आणि हे सर्वजण जर तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टी ज्या आहेत, ज्या अशक्य आहेत त्यासुद्धा शक्य होतात. त्याच्यामुळे महाराजांचा शब्दच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट अशक्यातली अशक्य गोष्टसुद्धा या पारायणाने पूर्ण होते, शक्य होते. आणि बघा गंभीर आजार जरी असतील तरीसुद्धा ते या पारायणाने संपतात किंवा मग काहीही आपल्याला प्रॉब्लेम्स आलेले असू देत, आयुष्यामध्ये आपल्या कितीही अडचणी असू देत, त्यामधून मार्ग काढण्याचा एकच पर्याय असतो, तो म्हणजे गुरुचरित्र पारायण. आणि आपण हे एकदा केलं ना की आपल्याला ते पुन्हा पुन्हा करावंसं वाटतं. म्हणजे जरी पुढच्या वेळी सिच्युएशन्स तशा नसल्या तरीसुद्धा आपली एक इच्छा असते की नाही मला हे पारायण करायचं आहे. मग तुम्ही केंद्रामध्ये करा, घरी करा, तरीही हरकत नाही. तुम्हाला केंद्रामध्ये करायला मिळालं तर आपल्या इतके भाग्यवान फक्त आपणच असं म्हणा, कारण केंद्रामध्ये जे आपण पारायण करतो त्याचं खूप जास्त पुण्य असतं आणि त्याच्यामुळे असं पारायण जे आहे ते केंद्रामध्ये करायला मिळालं तर अतिशय उत्तम, कारण तिथलं जे वातावरण आहे ते आपल्या घराच्या 10% काय तर कित्येक पटीने सकारात्मक असतं. आपल्या घरातलं वातावरणसुद्धा या पारायणाने सकारात्मक बनतंच, परंतु केंद्रामधलं जे पारायण केलं तर त्याचा अधिकाधिक फळ आपल्याला मिळतं.
ज्यांना शक्य असेल त्यांनी केंद्रामध्ये करत चला, ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरी केलं तरीही हरकत नाही. आणि आता दत्त जयंतीला आपण हे पारायण करत आहोत, त्याच्यानंतर पुण्यतिथीच्या वेळीसुद्धा केंद्रामध्ये पारायण असतं. जेव्हा प्रकट दिन असतो स्वामी समर्थ महाराजांचा त्यावेळीसुद्धा आपण आपल्या घरी हे पारायण करू शकतो. आणि गुरुपौर्णिमा जेव्हा असते तेव्हासुद्धा आपण हे पारायण करू शकतो. आणि असं काहीच नाही फक्त शुभ दिन असतील तेव्हाच नाही, तर मन जेव्हा आपलं पवित्र असेल तेव्हा कधीही आपण हे पारायण आपल्या घरी लावू शकतो आणि हे पारायण जे आहे ते करू शकतो. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीच मार्ग दिसत नाही आहे आणि आपण काहीच करू शकत नाही आहे किंवा अगदीच हरल्यासारखं होतं, आयुष्यात काहीच चांगल्या गोष्टी घडत नाही, अशा वेळीसुद्धा तुम्ही हे पारायण तुमच्या घरी नक्की लावून बघा. कधीही सुरुवात करा, नियम आहेत परंतु ते बघा आणि करा, कारण असं याच्यामध्ये तरी दिलेलं आहे, मन असता पवित्र सदा वाचे गुरुचरित्र, तेव्हा तुम्ही कधीही या पारायणाला सुरुवात करू शकता. असं काहीच नाही की तुम्हाला आत्ता नाही जमलं मग तुम्ही पुढे तुम्हाला करताच येणार नाही किंवा मग पुढच्या दत्त जयंतीपर्यंत आपल्याला वाट बघायची अजिबात नाही. तुम्ही वर्षभरामध्ये अगदी काही काही बायका अशा आहेत की प्रत्येक महिन्याला आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करतात आणि त्यांना विचारून बघा, अशा जर तुमच्या आजूबाजूला कुठे महिला असतील तर त्यांच्या घरातलं वातावरण जे आहे किंवा त्यांचा जो अनुभव आहे तो तुम्हाला अगदी विलक्षण जाणवेल. त्याच्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर वर्षभरामध्ये 2 करा, 1 करा, पण एक तरी किमान वर्षभरामध्ये पारायण जे आहे ते नक्की करत चला. मग ते तुम्ही दत्तजयंतीला करा किंवा बाकी कुठल्याही सप्ताहामध्ये करा किंवा तुमच्या मनाने जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.